<laughs> कालच जो बी जे पीच प्रेस कॉन्फरन्स असेस कॉन्फरन्स स्पोक्स पर्सन गिरीराज वेर्णेकर बाब हाणे जो काल उघड म्हणजे जाहीर स्टेटमेंट केला की त्यांचा जो साऊथ जो कॅन्डिडेट असं लोकसभेचा तो जे कॅथलीक प्रिस्ट असा जे धर्मगुरू असा त्यांच्या खाती तो पडलो म्हणून पहिले सुवातेर आय कंडेम हीज स्टेटमेंट हा निषेध करता है या स्टेटमेंटचा कारण वो स्टेटमेंट कंप्लीटली सेज दॅट की बी जे पी इज ऑलवेज डूइंग अ पोलरयजेशन म्हणजे त्यांना फक्त पोलरयजेशन करत हे पर परत परत सिद्ध झाले ते परत हे परत परत सिद्ध करता आता एक गोष्ट सांगा की ज्या वेळात भारतीय जनता पक्षाचे लिडरांनी खूपशे स्टेटमेंट केलेले की अबकी बार चारशे बार तीनशे सत्तर ते स्वतः घेतले तीनशे सत्तर एम ते निवडून हाटले सो so, ते भारतीय जनता पक्षाच्या खुपशा लिडरांक खबर की तो एक स्टेटमेंट एक तो म्हणजे करचे पडटा राजकीय हातून खबर असं की ते शक्य ना पण काही जणांना गिरीराज वेळकरांसारखे जे बी जे पीचे कार्यकर्ते असा त्यांना ते पचन जावना म्हणजे ते डायजेस्ट जावना की ते चारशे वयल्यान तिनशेच्या भितर पावले आणि स्वतः तीनशे सत्तर म्हटले ते दोनशे चाळीसाचेर पावले हे तांकां ते पचन जाही का जणांचे मानसिक संतुलन बिघडले त्या खातीर मानसिक संतुलन ज्या वेळार मनशाचे बिगडटा त्या मागीर अशा पद्धतीचे स्टेटमेंट येतात की खंयच्या तरी एक गुरूंक तांकां टार्गेट करप आम्ही आमकां सगळ्यांना खबर असा की गोंय हो असो प्रदेश की ह्या आमी सगळ्या जाती धर्माचे लोक एकोपान रावतात आणि परत परत आम्ही हे सिद्ध केलेलं असं गोयकारांनी बी जे पीन कितकोय प्रयत्न केला आमच्या मधी फूट घालपासून त्यांना हे असे केळचे ना आता जो खरं म्हणजे देशभर जे ताज निकाल पोवो हो। जर माझा प्रश्न असा ते गिरीराज वेळणेकरांच्या युपीन ज्या युपीन तुम्ही आमच्या देवचं प्रभू श्रीरामचंद्राचा पुरेपूर फायदो केला आपल्या राजकीय फायद्यात थंय तुमचे खंय परिस्थिती खंय बिकट केली ती पळया कोणाक तुमी ब्लेम करत खंच्या तुमी ब्लेम करत तुमचे बिहारात असलेले देवले महाराष्ट्रात तुमचे पानीपत जे कर्नाटका तुमचे देवले अशा खुबश्या स्टेटींनी तुमचे एम पी म्हण म्हणजे कोण जबाबदार त्याचा जबाबदार तुमचो घमंड तुमच्या भितर असलेला तो अहंकार जे तुम्ही आपल्या व्यतिरिक्त आणि कोण ना या देशांत आपण आपलो पक्ष आणि आपल्या पक्षाचे लिडर हे श्रेष्ठ हे जे घमंड आसले जो अहंकार आसलो पळय हो परिणाम आणि तोच परिणाम हा गोयन पोव्ळ की गोयात ज्या पद्धतीने ते तेहत्तीस आमदाराची फौज घेऊन गोयभर भोवताले आणि म्हणजे मोठ्या उमेदीन तुम्ही सांगताले की अब्की बार चार सार आणि गोयचे दोन्ही सीट हाडटा तो अहंकाराचा परिणाम त्याखा दुसऱ्यांक पर कोणाक ब्लेम करच्या व्यतिरिक्त तुम्ही पहिली आत्मचिंतन करा तुम्ही चिंतन करा तुम्ही खंय कमी पडले तुम्ही लोकांमध्ये कशें कमी पडले लोकांनी तुमक्या ह्या इलेक्शनाक एक बुद्ध दिली की देवाचो वापर करू नका तुम्ही आमच्या हिंदू धर्माचो देवाचो पुरेपूर वापर केलो आणि हांव सांगपाक सोदता की तुमची जर खरी श्रद्धा आणि भक्ती तर देवाचेर असली जाल्यार ज्या आमदारांनी देवाक फटले त्या आमदारांक तुम्ही तुमचे तुमच्या घेवचे नाले खरी तुमची भक्ती आणि श्रद्धा तर आसलेली सो हे सिद्ध जाता की तुमकां फक्त राजकीय भक्ती तुमची तुमका फक्त जी सत्ता त्या खाती अशा प्रकारचे जे तुमचे स्टेटमेंट असा ते लोक बळी पडचे ना तुम्ही कितके प्रयत्न केले की सगळ्या धर्मा भीत जे एक पोलरायझेशन करपाक एक डिवाइड एंड रूल करपाक तुम्ही कितके प्रयत्न केले आमचे गोयची जनता केन्नाच बळी पडची ना आणि देशाची जनता बळी पडची ना कारण देशाच्या जनतेन या लोकसभेच्या इलेक्शनात हे सिद्ध केलेले असा की आमचो देश अखंड उरतलो आमचो देश जर श्रेष्ठ उरतलो जाल्यार देशाचे कॉन्स्टिट्यूशन देशाची डेमोक्रेसी आणि जी सेक्युलर आयडिओलॉजी दवरपाक लोकांनी ह्या इलेक्शनाक वोट मारलेला असा तातूंत एक सिद्ध झाले की तुम्ही कितके प्रयत्न केले तुमकां देश देश जो तुमी अखंड जे आम्ही दवरपाची भाषा आमची आसा ती त्याच्या विरुद्ध तुम्ही जे काम करतात त्या तुमकां कामांक केन्नाच देऊ यश दिवचो ना त्या परत एकदा हांव गोवा टी एम सी तर्फी आमच्या पक्षातर्फी गिरीराज वेणेकर ज्याने जो स्टेटमेंट केला खास करून कॅथलीक क्रिस्त जे धर्मगुरू असा त्याचा हा निशेध करता आता ह्या रिझल्ट नेक्स्ट इलेक्शना कसं इम्पॅक्ट असं बी जे पीन ऑलरेडी थर्टी थर्टी पास जाते भारतीय जनता पक्ष अशी नारे दिवस खूप इजी नाही तसे त्यांच्यानी आता ते जर स तर सरकार करू शकता त्यांची आयात किती करू नाही दुसऱ्या पक्षाचे लिडर किती आयात करू महाराष्ट्रात पहिले त्यांची परिस्थिती किती केली नी सो ते स्टेटमेंट एक फक्त जुमला स्टेटमेंट म्हणजे लोकांकरी भ्रमित करण्याची स्टेटमेंट त्याच्या व्यतिरिक्त त्या काय अर्थ ना हा दुसरे भाषे विचारता प्रश्न की हे फाटी त्यांनी म्हणले की आपण जे त्यांच्या सिद्ध झाले ना आणि आता जे त्यांनी स्टेटमेंट केला की अख्खी बार तीस पार म्हणून हे तरी तथ्य असा काय ना बी जे पी केला पहिले सुवाते बी जे पीचे हा पहिली पासून सांगून दिला की स्टेटमेंट करतात ते माहीर वेगळे वेगळे असे टॅग लायनी असतात जशी दोन हजार चारां इंडिया शाईनिंग म्हणून असली आता त्यांच्यानी विकसित भारत अख्खी बार चार पार ही ही टॅग लाईन ते एक्सपर्ट सो त्या खाती माझ्या हिशोबाने ते ते तीस तर पार म्हणतात आणि ते पंधरा पार जाऊ बघ डिफिकल्ट येणार आहे विधानसभेचे इलेक्शन तर तुम्ही इंडिया इलेक्शन जे पार्टनर सा आणि संकल कर आणि इदे पण अधिकार पेटाचे एलिगेशन केला तजे तुम्ही कंप्लेंट बा फाइल करतो लो अलायन्स पार्टनर इन फाइल करतो सी ऑलरेडी मका असा आज जो मका न्यूज आयला मी सोशल मीडियाच्या माध्यमातून की मका असा गिरीश चोडणकर आणि काहीतरी कंप्लेंट फाइल केलेली असा सी एक गोष्ट म्हणजे की ने जावेळ दुसऱ्या पक्षाच्या लिडरांतर किती उलेले येतात ती इमिजिएट कंप्लेन फायल जाता आणि तुमच्या पक्षाचं तर तुम स्पोक्सपर्सन उघडपणे जाहीर व धार्मिक तेड निर्माण करपाचो स्टेटमेंट तो पण आमची गोयची गोयची जनता सगळ्या खबर आहे की हे फक्त डिवायड एन्ड रूल करपाचा यांचा मुद्दा आणि काय ना त्या खाती अशा प्रकारच्या व्यक्तींचे तो खंयच्याय पक्षाचा असू त्याची त्वरित कारवाई जाऊ पाहिजे तुमचं अलायन्स फुडे पण कंटिन्यू असले जिल्हा परिषद सी आता तुम्ही जर जिल्हाचे इलेक्शन पळयत बनवली जी बाय इलेक्शन जाता थंय इंडिया एलायसुच कॅन्डिडेट असा सो साहजीक जो लोकांनी जो वर्ल्डीक दिला देशभर हा गोंयानूच म्हणना देशभर जो वर्ल्डीक दिला तिथून इंडिया अलायन्स इज गोईंग व्हेरी स्ट्रॉंग आणि लोकांनी ते एक्सेप्ट केले आसा बी जे इंडिपेंडंट जो कॅन्डिडेट आता सपोर्ट करता म्हणता बी जे पीचे कसले अस्तित्व आहात थंय बेनावली पारशी बी जे पीचें अस्तित्व खंय आसा तांकां खबर आसा की तेंचें अस्तित्व झिरो सो तांचे कडेन उपाय ना आमी ते मागीर थंय ना खंय तरी कोणाक तरी सपोर्ट सपोर्ट करतले सो आनी कॅलिगेशना बी जे पी खुपस इंडिया एलायन्स सुद्दां एलायन्स उरपा ना म्हणटा ट्वेंटी ट्वेंटी नाइन एटेम्बलीशनाचे ताचे न्हू तो इंटरेक्ट आसतलो आतां कितें जाणां तूं बी की तेंचे कडेन देवाचे देवा कडेन उलोव उलोवणार डायरेक्ट मनीस आसा सो कदाचित ते ताजे कडेन म्हाका सकाळीं डिस्कशनां करता आसतलें आनी ते फुडलें बाकी जाताच करता आसतले असं मला दिसतं कारण त्यांच्याकडे जगातला एकमेव मनीस जगानं आमच्या जगात इतके धर्मगुरू आहात संत आहात साधू आहात ज्यांच्यानी जन केटमेंट करू देवाकडे उडाल्या म्हणून देव आमच्याकडे उदयता म्हणून पण भारतीय जनता पक्षाच्या लिडराकडे लिडर जो काँग्रेसीचे निवडून जनता पक्षाने गेलो तो एकमेव लिडर त्यांच्याकडे असा न्ही सो कदाचित ते त्यांचे डिस्कशन करत असले काही वेळानं हे स्टेटमेंट काय म्हणतात फॅमिली झाली जेन्ना बी जे पी केन्नाय आरोप करता कितेंय ब्लेम घालता पूण जेन्ना तेंचो मनीस तेन्ना तेन ते म्हणटा की फॅमिली मॅटर सी बी जे पीचें राजकारण जर न्ही जाल्यार बी जे पीचो जो एक दोन हजार चवदा पयलीं जे त्यांची बी जे पी आलेली आताचीच बी जे पी आसा ती खूप जमीन असा फरक आता तत्वाची ती बी जे पी उरली ना लोकांकूय खबर आसा म्हणूनच तेंकां लोकांनी ह्या सो त्या खातीर जे ज्या ते असे स्टेटमेंट करता नाही त्यांना लोक उत्तर देतले